नमस्कार मित्र, आज आपण वाघेश्वर केसरी ढवळच्या ओपनच्या मैदानात होतो, पारंपरिक मैदान. आणि ह्या मैदानात कार्तिकी अध्यक्ष जाधव यांचं तीन बैल आज फायनलच्या गुणालाचे मार्क झाली. एक गाडी एक नंबर आणि एक गाडी तीन नंबर. आपण संपूर्ण अ, सेटची टीम आहे, नाना आहेत आपल्याबरोबर. नमस्ते सेठ.
नमस्ते.
आज अ, नवीन खरेदी आणि पहिलाच गुलाल.
हो.
अ, ह्याचा कितवा गुलाल आहे म्हणजे क- तुमचं पहिलं मैदान?
अं, दुसरंच मैदान आहे. दुसरं मैदान अं, पहिल्या पहिल्या मैदानात अं, चांगला पळाला होता.
बर.
दुसऱ्या मैदानात गुलाला पात्र झाला, तीन नंबर केला.
गुलालाच पात्र झालं. मग हे <coughs> नानांनी ठरवलं का हरण्या आणि <coughs> सुंदर पळवायची?
अं, नाही, ते अं, मुलंच करतात नियोजन.
बर बर बर. आणि घरची गाडी दिवाने आणि तेजा पळवायचं हे कोणी ठरवलं?
पोरं सगळे नियोजन
पोरं.
पोरच?
पोरच करत.
होय का?
पायऱ्यात आम्ही दोघं नाही बघत, ते आम्हाला कसं होतं, पायऱ्याला ते नाही म्हटलं की माणसाला बे- बेकार वाटतं.
होय. हां हां, त्यामुळे पोरं करतात नियोजन.
आणि त्यात हां, त्यात कधी उत- काय आपल्या उद्योगात असलं तर फोन उचलणार उचलणार नाही, माणसं म्हणतात फोन उचलत नाही. त्यासाठी ते सगळं पो- पोरांकडे दिले.
हां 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 हां. बरं बरं बरं, असं केलं आहे का? पण अं, चांगल्या गाडी पळायला दोन्हीही, आणि नानांनी दोन्ही गाडी फा फायनलसाठी सगळ्या पात्र केल्या.
तिकडे फिरवा.
फक्त आता एका वेळेस गाड्या ह्या दोन आल्यामुळं परत आणि फायनलला बी शेजा शेजारीच आल्या गाड्या.
हो, शेजार शेजारी.
नाना, गट आणि सेमी म्हणजे तुम्ही दोन्ही गाडीचं अंतराने चांगल्या काढल्या.
आज म्हणजे या कसं झाले की आम्हाला दोन्ही बैलाला ह्या गाडीला ही साईड पाहिजे होती, ती आली उलटी, तिला तिकडं पाहिजे तिकडं आली.
हां. बर. हां हां.
पण अं, राहिल्या दोन्ही गाड्या गुलाला पात्र झाल्या.
काय का ना?
हा,
उलट्या खा खांद्यावर येऊन सुद्धा म्हणजे राहिल्या गाड्या.
कारण ज्याच्या नावा पळती त्याचा वाढदिवस आहे परवा दिवशी, त्याच्या वाढदिवसासाठी म्हणलं आज बैलाची तुम्हाला पळायला लागते.
हां, बर बर.
बैलाने आज सिद्ध करून दावलं, अं, आज पळायला लागतेच म्हणलं, परवा दिवशी वाढदिवस आहे म्हणलं आज तुम्हाला पळायचं आहे.
तुम्ही म्हणला बैलाला पळायला लागतंय.
मग त्याने ऐकलं, त्याने आपलं गुलालाच पात्र की एक झाली, एक एक नंबर केला.
हां हां, मग ऐकलं त्यांनी. हां हां. आणि सुंदरची खरेदी कुठून झाली नाना?
ही कलेडरमध्ये
कलेडोनमधलीच आहे.
कलेडोनमध्येच झाले. बरं बरं. आणि हे दुसरंच मैदान, आणि दुसऱ्या मैदानात गुलालाच पात्र तीन नंबरचा मानकरी ठरला.
दुसरंच मैदान आहे. तीन नंबर केला. हो
आणि अ, आता मग आयोजकांनी, आपला आयोजकच म्हणतो, समालोचकांना चार पाच वेळा पुकारलं. गाडी ज्यावेळेस गटात बसली, सेमीत बसली, चर्चा झाली की वर्षभरात ज्या विक्रमी खरेदी झाल्या म्हणजे सगळ्यात जास्त झाल्या तुमच्या, उदाहरणार्थ दहा बारा तरी झाल्या असतील, हां, किंवा जास्त बी झाल्या असतील तर.
हो, झाल्या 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 जादा झाल्या.
आणि त्या खरेदी कंटिन्यू घेत आहे तुम्ही आणि अ, गुलालाच प्रत्येक खरेदी तुम्हाला कुठं ना कुठं पात्र करते.
नाही, गुलालात आमची प्रत्येक खरेदी आहे. म्हणजे म्हणजे आज जेवढी आपण आता आम्ही बैल घेतली तेव्हा तेवढ्या एकाही बैलानं आम्हाला नाराज केला नाही नंदीनं.
हं.
प्रत्येक नंदीनं गुलालात नेले आम्हाला.
आणि तरी खरेदी करत चालूच आहे अजून,
खरेदी चालूच आहे,
तुम्ही काय थांबत नाही.
आम्ही थांबत ना. अजून एक अजून मोठी सगळ्यात एक खरेदी पडेल.
हां, म्हणजे तुम्हाला वस्तू तुम्ही पारखली
वस्तुमानात भरली की ना मग तुम्ही किती पैसे सांगू द्या.
ती घ्यायचीच, बरोबर आहे. सेट, आता ही सगळी संपूर्ण टीम नियोजन करते तुमचं, बरोबर आहे.
हो.
तुम्ही नाना बेन तुम्ही बी आता पडद्याच्या आड आहे, पण काय सांगाल ह्या टीमविषयी तुम्ही?
हो, नाही चांगले करते टीमचं काय आता ते तुम्ही बघतायच की टीममुळे सगळं झालं. या दोन गाड्या फायनल राहिल्या टीममुळेच पूर्वी.
पोरं खुश आहे ती.
हो.
हां, तर <clears throat> आता मला काय विचारायचं ह्यो का, कुठली गाडी असली ना, आता सुट्टीला वेगवेगळी मुलं असतील, पण पुढं धरायचं काय काम कोण करतं नाना ते सांगावं, मुलं मुलांची नावं तरी.
धराला गणेश असतो, म गोपीनाथ असतो, किसन, म्हणजे बरेच आहे ते.
गोपा, किसन,
जेव्हा ज्याच्या हातात येईल म्हणजे दहा पंधरा जण पुढं असते ते बी, ज्याच्या हातात गावाल ते धरते.
बर बर, पण ते रिस्कचं काम आहे
नाही त्यांना नाही त्यांना आपण जरी म्हणलं पळू नका तर त्यांची ती धरते.
<laughs> है ना.
हो हो.
बर,
सुट्टी मेकरला खाली दा दांड्या असतो. आज तो गाडी वाचलाय बघा.
सुट्टी मेकर दाखवा आता आमचं सुट्टी मेकर.
पार तुम्ही आता लांब बसलाय गाडी तिकडं,
लग्नासाठी पोरगी बघा त्याला.
चला ते असू द्या, ही चेष्टेचा विषय. नाना, आता ह्याच्यानंतर आता कसं यात्रा पिरियड चालू झाला, पारंपरिक यात्रेची मैदानं, मानाची मैदानं चालू झाली, मग आता त्यानुसार असा टप्प्याटप्प्याने आता तुमचं नियोजन चालू असेल,
आता आम्ही प्रत्येक कशी करणार आहे, प्रत्येक आट्यात दोन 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 बैल टप्प्याटप्प्याने काढणार. कारण दोन दोन बैल जरी काढले तरी तीन तीन दिवसात चार चार दिवसात गॅप बैलाच गावतो.
गॅप पडतो नेमका, आणि असं गॅप खेळ खेळत जायचं आणि पोरांना थांबा.
हो हो.
तरी मला असं दिसलं की आता एका दुसऱ्या तुम्ही आदतच्या मैदानात पळता, पण आदतचे मैदान तुम्ही शक्यतो टाळताय असं मला वाटतंय,
आधीच्या मैदानाला आम्ही ले नाही करत बसत.
है का ना?
हां, कारण काय होते आता नवीन ड्रायव्हर आहे ती, आता या नवीन ड्रायव्हरमुळे आता चिक्याला बी आमच्या म्हणजे एक जवळजवळ या दहा तारखेला महिना होईल त्या बैलाला, एक तर आबादला बैल.
हां,
कारण नवीन ड्रायव्हर काय करते ती की पाचशेसाठी क कच्च्या संपल्या उड्या टाकून माघारी पळते ती, आणि पुढे जरी पटांगण असले तरी उड्या टाकते ती.
बरोबर. हां
त्याच्यामुळं काय होते बैलाची लागालागी होती, त्यामुळं आम्ही आज ते डोक्याचं टाळली,
हां, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की गाडी सोडली नाही पाहिजे.
सोडली नाही पाहिजे. आणि त्या गाडीवाल्याने बसणारा उड्या टाकून ड्रायव्हर जाते, त्याच्या जेव्हा आल्यावर त्यानं बसू द्या, उडी टाकायला त्याला हरकत नाही.
हां,
त्याच्या पुढं जेव्हा सूर्य आल्या तिथं उडी टाकायला, पण कारण नसताना उडी टाकून माघारी जाते ती, या ड्रायव्हरांना बंदीच घातली पाहिजे.
बर. आता नाना मला सांगा, दिवाने आणि तेजा म्हणजे कुठलाही तुमचा घरचा साज ज्यावेळेस असेल, असं आता आज एक नंबर झाला, असं वारंवार किती नंबर झाला, म्हणजे दिवाण्याचा तेजाचा किती नंबर एक झाला, किती वेळा?
बरेच एक बराच वेळ झाला.
बरेच वेळ झाला सर.
बऱ्याच वेळा.
हो,
बरं, आता हा किती दिवसातून एक नंबर एकत्र गाडी पळाली?
ही गाडी एक चार पाच महिन्यांना पळायला असते ती.
चार पाच महिन्यातून पळाली.
बेळगाव नंतर
हो, नरवण्याला पळायला तरी नंतर
हां, नरवण्याला पळ पळाली, त्याच्यानंतर आता पळाली. दिवाण्या कधीपासून आला परत वर इकडे गाठा?
आज झालाय बाई.
आजच आलाय का?
हो.
बरं बरं. आणि आज आला की
मैदानात मैदानात झालाय.
मैदानात डायरेक्ट आला.
मैदानातच आणि डायरेक्ट एक एक नंबर.
हो हो
दिवाण्या पुन्हा हाय त्या फॉर्ममध्ये आला, तेजा हाय त्या फॉर्ममध्ये.
हो हो
शरदरावची सगळी टीम आली आहे का नाही?
हो.
हां बरं. आता ह्याच्यानंतर नियोजन कुठं असेल आता दिवाण्याचं, तेजाचं, चिक्याचं, सुंदरचं?
आता पोरांनी कुठं नियोजन केले ते आता संध्याकाळ आपल्याला सांगणार.
होय का?
हो, आम्हा दोघाला माहीत नव्हतं आज बैल काढायची ती.
बरं बरं.
त्यांनीच पावत्या टाकून ठेवल्या, त्यांनी जाणून सकाळी आम्हा दोघांना सांगितले बैल आज काढायची.
<laughs> बरं बरं, तुम्हाला सांगतात जायचं आहे म्हणून.
सकाळी बैल धुतली त्यांनी. हो, असं अचानक सांगितलं त्यांनी सकाळी जायचं.
होय ना?
हम्म.
बरं. आता सेट मला सांगा, आता ही पोरं तर सगळे नियोजन करतात, बरोबर आहे. आता तुम्ही तुमच्या कामात असता, परंतु कुठला बैल कुठं पळवायचा हे बी पोरं सगळे ठरवतात.
नाही विचारतात की माझा नाना सल्ला घेतात की कुठं कसं पळूया काय पळूया ते बोलतात की, पण पायऱ्याच त्यांची ती बघतात.
हां, ते बोलतात, पायऱ्याचं ते बघतात.
पायऱ्या पण करताना आम्हाला दोन तीन बैल सांगतात, आपल्याला बैल चालतील का?
हां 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 हां, फक्त चर्चा करतात पण फायनल ते तिकडे ते करतात.
आम्ही म्हणतो चालतील, तेव्हा मग तेव्हा फायनल त्यांची तीच करते.
बरं. आता हा जे सुंदर घेतला, हा दोन्ही खांदे आहे का कुठल्या खांदे कसा आहे?
हो, दोन्ही खांदी पळतो, डावीनं कडेने पळतो, उजवीनं आतून पळतो.
बाहेरून आतून? हां बरं बरं. डावीला कड आहे, उजवीला आत आहे.
कड आहे
बरं.
आता म्हणजे आपल्याला जेवढी बैल आमच्याकडे आहे ती तेवढी सगळी दिवाण्या सोडला तरी टू झेड बैल दोन्ही खांदी आहेत.
दिवाण्या पण आज पळालाय.
हां हां,
नाही, एक खांदी कड आहे त्याला, म्हणजे आता दोन्ही खांदी सगळे पळते.
एक खांदी त्याच्या आता त्याच्या उ- त्याचा तर उजवीनं पळतोय, त्यामुळे आता त्याचा एक खांदा सगळ्यात.
हो हो हो, त्याचा उजवा खांदा फिक्स आहे.
उजवा खांदा फिक्स आहे त्याचा.
नंतर बाकी सगळी बैल ती दोन्ही खांदीच
हां, अजून एक लक्षात आलं माझ्या नाना, तुमची जी सगळी बैलं पळतात ना ती उच मात्याने म्हणजे सरळ मात्याने पळतात, म्हणजे खाली कधी तोंड घालत नाही, ती मान कधी खाली नाही, सरळ मातेनेच सरळ पळतात.
बैल पळते. हो,
म्हणजे माझ्या मते तुम्ही निरीक्षण करत असताना ते बघताय की कुठला बैल बरोबर सरळ बघून पळतोय.
मग ती काय सगळं पोरांच्याकडे गळ्यात असतं नियोजन. फक्त आम्हाला भावना विचार देते, बाबा हे एक बैल चाललं का ते एक चाललं का, मग आपण सांगायचं, मग ते तरी पायरा करून ठेवते.
हां हां, होय ना?
हां,
बरं बरं बरं. आणि <clears throat> ह्यामध्ये सगळ्यात छुपा रस्तम टीममध्ये एखादा छुपा रस्तम असतो की कामं तर सगळे जमतात पण काही गोष्टी ते बोलून दाखवत नाही, डायरेक्ट करून दाखवतो, असा कोण गडी आहे?
अशी ती काय बसला होता का तो बसलाय बघा.
हां, हसतोय तो पोरगा,
हसतो इथं.
हां, आशू.
काय नाव आहे त्याचं? आशुतोष.
हां,
हां, हा छुपा रस्तम आहे तुमच्यात.
सगळ्यात आमच्या दोघांच्या आधी तेच व्यवहार करतो, मग सांगतो आम्हाला की बैल घेतलाय मग.
होय ना?
हा,
म्हणजे अनेक कडेचं कलाकार आहे, तर हे कलाकार सगळं सांभाळायचं काम तुम्ही करताय दोघं.
भाऊंच्या आणि आमच्या दोघांच्या गळ्यात असतात मग.
तो मुलगाच आहे, मोठा मुलगा आहे.
तुमचा
हा,
मोठा मुलगा आहे आणि ते
तोच करतो सगळं बघतो.
बर बर
मला नानाला फक्त व्हिडिओ पाठवणार, कसं पळते आपण म्हणतो ना, होय चालते.
हां, बर बर म्हणजे तुम्ही प- पुढची तुमची टीम आता म्हणजे पुढची पिढी तयार झाली तुमची, आहे का ना?
हो.
बरं, आता सेट पुढची खरेदी अ, ज्यावेळेस असेल त्यावेळेस मोठा धमाका असेल का नाना तुमच्या बोलण्यातून?
नाही, असं आम्ही लय मोठ्यात आमचे ना असं मिडियम मिडियमच बघू ती करणार. आम्हाला गुलाला नाही झाले की आमचं सगळी पोरं खुश झाली की आम्ही सगळी खुश.
पोरं खुश, आपण खुश, म्हणजे टीम खुश पाहिजे आधी,
हो. हो, टीम खुश पाहिजे आम्हाला दोघांना. आम्हाला बाकीचं काय नाही. गुलालात राहिली की सगळी आमची पोरं खुश असते.
होय ना?
हो.
नाना, आता तसं नवीन वर्षाची सुरुवात तुमची कंटिन्यू गुलाल आहेच आणि तुमची सगळी टीम, सगळी बैलं कंटिन्यू गुलालात राहो.
नाही, चांगलं झालं.
आणि येणारे आता जे तुमचं मानाचे मैदान असतील, ही सगळी तर मैदानं कुठलीही असू द्या, पण ज्या मानाचे मैदान असतील ना, निश्चित तुमची ही अशीच एक नंबरची ढालच कंटिन्यू तुमच्याकडे दिसू टीमला, हे एक शुभेच्छा असतील माझ्याकडून. आणि आता आपण इथं थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.